एकच धून 8 जून. मंडळी, ही रील तुम्ही पाहिले. या रीलवरती आपण बघू शकत आहोत की एका गाडीवरती, एका कारवरती जुनं पोस्टर आहे जे मराठा आंदोलन लढ्याच्या संदर्भातलंच आहे, परंतु ते काढण्यात येतं आहे आणि त्या ठिकाणी एक नवीन पोस्टर आता चिटकवल्या जात आहे. त्या आहे 8 जूनच्या विशाल महासभेचं. ही विशाल महासभा आता नारायणगड या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. त्यासाठीची बैठक आज मनोज जरांगे पाटील घेत आहेत. तसे काही व्हिडिओज आणि तशा काही पोस्ट देखील प्रसिद्ध झाल्यात. तर नारायणगडाच्या पायथ्याशी आपण एक विराट भव्य महासभा घेणार आहोत आणि या विराट भव्य महासभेला आतापासूनच तयारीची सुरुवात झाली आहे. या महासभेला संपूर्ण महाराष्ट्रातून 6 कोटी समाज येणार असं मनोज जरांगे पाटील आणि समर्थक म्हणतात. त्याचबरोबर या विराट महासभेसाठी संपूर्ण महाराष्ट्रभरात आता तयारीला वेग आलेला आहे आणि तशीच तयारी आणि त्याच पद्धतीचा हा व्हिडिओ, ही रील आपल्याला बघायला मिळाली आहे. तर मंडळी, लोकसभा निवडणुकीमध्ये मनोज जरांगे पाटील यांनी उमेदवार न देण्याचा निर्णय घेतला, परंतु त्यांनी असा देखील एक निर्णय घेतलेला आहे की आता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये आपण 288 पैकी 288 जागा लढणार आहोत. त्यापैकी 93 जागा तर आपल्या ह्या निवडून येणारच आहेत आणि 67 जागांवरती आपण उमेदवार पाडण्याची ताकद ठेवणार आहोत. आणि यापूर्वी त्यांनी राज्याचे मुख्यमंत्री तसेच उपमुख्यमंत्री यांना एक आव्हान केलेलं आहे, आवाहन केलेलं आहे की सगळे सोयरे कायद्याची अंमलबजावणी ही 4 जूनच्या आत तुम्ही केली पाहिजे, अन्यथा मी 4 जूनला पुन्हा एकदा उपोषणाला बसणार, 6 जूनला पुढील कार्यक्रमाची रूपरेषा ठरवणार आणि 8 जून रोजी मराठा समाजाची 6 कोटी मराठे एकत्र येत न भूतो ना भविष्यती अशी विशाल विराट जाहीर सभा आपण नारायणगडावरती घेणार आणि विधानसभा निवडणुकीची घोषणा कदाचित या 8 जूनच्या रोजी नारायणगडावरून होण्याची शक्यता आता वर्तवली जाते आहे.